Hinganghat-Wardha मार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम प्रशासनाकडून सुरू करण्यात आलंय. या मार्गावर खड्डेच खड्डे पडल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती. यानंतर प्रशासनानं इथे लक्ष देत खड्ड्यांमध्ये मुरूम भरण्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे नागरिकांसह वाहन चालकांनाही दिलासा मिळणार आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे.
Wardha जिल्ह्याच्या Wardha हिंगणघाट हा जो मार्ग आहे, या मार्गाची बातमी कवडघाटमध्ये खड्डे पडल्याची बातमी झी चोवीस तासने दाखवली होती आणि त्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आली आणि खड्डे बुजवण्याचं जे काम आहे ते काम सुरू झालेलं आहे. आपण कवडघाट या परिसरामध्ये आहे, आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. या ठिकाणी दोन दिवसा अगोदर या ठिकाणी झी चोवीस तासने ही बातमी दाखवत या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे, किती मोठाले जे खड्डे आहेत ते खड्डे पडलेले आहे अशी बातमी दाखवल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं आणि या ठिकाणी आज, आज या ठिकाणी हे बघा, हे पाहू शकतो, या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं जे काम आहे ते काम सुरू झालेलं आहे. नॅशनल हायवेने या ठिकाणी मुरुम मटेरियल टाकत तात्पुरती मलमपट्टी जी आहे ती मलमपट्टी या ठिकाणी केली जात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या लोकांचे जे अपघात आहे ते अपघात आता कमी होईल, नागरिकांचे आता अपघात होणार नाही अशा पद्धतीची ताप तात्पुरती जी मलमपट्टी आहे ती प्रशासनाकडून केली जात आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, झी चोवीस तास, कवडघाट, Wardha.
Zee चोवीस तास.